कधी पासून फिरताय का, का एक आठवडा म्हणजे सात दिवस फिरताय सात दिवसात काय काय केलं कोणते कोणते किल्ले गेलेत किल्ले किंवा देवस्थान देवस्थान हा पहिल्या गजपंत पणत गजपंत पहिला गपंत गोला गेल जीन मंदिर घेतलं गेलं पालीठाणा पालीठाणाचं डोंगर एकदम समुद्रकाठला जाऊन आलो ते आहे ज्योतिर्लिंग हां सोडस तिथून सुरतला आलं सूरतला डायरेक्ट इकडे आले बरं मांगी तुंगी